त्यांनी वरच्या आदेशाप्रमाणे पंतप्रधानांच्या वागणं अयोग्य आहे. त्यामुळे राज्यपालांचं पद हे कायमच संशयाच्या भोवऱ्यात राहिलेलं आहे. बुद्धी जी आहे, स्वतःच्या विवेकाप्रमाणे बुद्धी बुद्धीला योग्य वाटेल तसा निर्णय घेण्याचा हा जो अधिकार आहे हा कॉन्स्टिट्युशनल डिस्क्रिशन आहे, हे पर्सनल डिस्क्रिशन नाही आहे. तीनशे छप्पन कलमाखाली जर का राष्ट्रपती राजवटीची शिफारस करायची असेल तर ती मुख्यमंत्र्यांना विचारावं लागत नाही, कारण ती त्यांच्याच विरुद्ध केलेली असते. गेले चार पाच वर्ष मी जे राज्यपालांबद्दल बोलत होतो तेच जवळजवळ सगळं या निर्णयामध्ये आलेलं आहे. काय असतं, राज्यघटनेने जी काही पदं निर्माण केली आहेत, उदाहरणार्थ स्पीकर असेल, राज्यपाल असतील, इलेक्शन कमिशन असेल, त्यांनी अंपायरसारखं काम करावं अशी अपेक्षा असते. परंतु प्रत्यक्षात दुर्दैवाने आपण जरी इंग्लंडमधनं वेस्टमिन्स्टर मॉडेल घेतलं, म्हणजे पार्लमेंटरी सिस्टीम घेतली, तरी त्यांच्या ज्या प्रथा परंपरा आहेत की या लोकांनी अंपायरसारखं वागायला पाहिजे, त्या आपण स्वीकारलेल्या नाहीत. त्यामुळे इंग्लंडमध्ये आता स्पीकर उदाहरणार्थ जो असतो तो निपक्षपातीपणाने काम करतो आणि तो पुढच्या वेळी जेव्हा उभा राहतो निवडणुकीला तर त्याच्या विरुद्ध कोणी उभं राहत नाही, तो अनअपोज निवडून येतो आणि पुन्हा तो आपल्या पक्षाचा पार्टीचा तात्पुरता राजीनामा देतो. आपल्या इथे कुठल्याही स्पीकरनी पार्टीचा राजीनामा दिल्याचं माझ्या ऐकिवात नाही. तसंच गव्हर्नर जे आहे, आता गव्हर्नर तर तुम्हाला थोडक्यात सांगतो का हे सगळं असं घडतं की गव्हर्नरला कोण नेमतं तर राष्ट्रपती नेमतात, एकशे पंचावन्न कलमाखाली नेमतात राज्यघटनेच्या. कसं नेमतात तर पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपतींना चौऱ्याहत्तराव्या कलमाखाली वागावं लागतं. त्यांना ते कुठपर्यंत पदावर राहणार तर राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत, during the pleasure of the president ते पदावर राहू शकतात. याचाच अर्थ during the pre pleasure of the prime minister, म्हणजे राज्यपालांना नेमणं आणि त्यांना काढून टाकणं या दोन्ही गोष्टी पंतप्रधानांच्या हातात आहेत. आणि त्यामुळे सर्व राज्यपाल जे आहेत, म्हणजे मी आत्ताचं धरत नाही, अगदी इंदिरा गांधींच्या काळापासून ते मोदींपर्यंत सर्व राज्यपाल हे पंतप्रधानांचे नोकर असल्यासारखं वागतात. आणि यामुळे पूर्वी सुप्रीम कोर्टाने, आत्ताच्या निर्णयात नाही, पूर्वीच्या निर्णयात असं म्हटलं आहे की राज्यपालांनी हे लक्षात ठेवावं की he is not an employee of the union government but he is the head of the state. आणि त्यांनी जी शपथ घेतली आहे एकशे एकोणसाठ कलमाखाली की मी प्रिझर्व प्रोटेक्ट करीन कॉन्स्टिट्यूशन, डिफेंड करीन कॉन्स्टिट्यूशन आणि या राज्याच्या जनतेच्या सेवेला वाहून घेईन, त्या शपथेप्रमाणे त्यांनी वागायला पाहिजे. त्यांनी वरच्या आदेशाप्रमाणे पंतप्रधानांच्या वागणं अयोग्य आहे. त्यामुळे राज्यपालांचं पद हे कायमच संशयाच्या भोवऱ्यात राहिलेलं आहे.
सोली सोराबजींनी जे पुस्तक लिहिलं आहे त्याचं टायटलच आहे Governor the Sage or Saboteur of the Indian Constitution. म्हणजे हा तारक आहे का मारक आहे? किंबहुना सरकारिया कमिशन जे झालं त्यांनी असं सांगितलं की राष्ट्रपती राजवटी ज्या निर्माण झाल्या राज्यपालांनी अहवाल दिल्यामुळे त्यातल्या दोन तृतीयांश राजकीय होत्या, खऱ्या नव्हत्या, एक तृतीयांशच खऱ्या होत्या. तेव्हा कायमच हे भोवऱ्यात राहिलेलं आहे. आता प्रश्न असा येतो की आत्ता काय कायदा आहे, आणि हे मी गेले कित्येक दिवस सांगतोय की एकशे त्रेसष्ट कलमाखाली असं म्हटलं आहे की there shall be a council of ministers with the chief minister at the head to aid and advise the chief with the chief minister at the head to aid and advise the governor. आता हेच बरोबर कलम पंतप्रधानांना लागू होतं, चौऱ्याहत्तरावं कलम आहे की there shall be a council of ministers with the prime minister at the head to aid and advise the president. पण त्याच्या पुढे असं वाक्य आहे की प्रेसिडेंट शॅल ॲक्ट अकॉर्डिंगली, म्हणजे ते बंधनकारक आहे. गव्हर्नरच्या बाबतीत तसं वाक्य नाही आहे. आणि त्यामुळे उलटं असं वाक्य आहे की काही बाबतीत जिथे डिस्क्रिशन कॉन्स्टिट्यूशननी दिलं आहे तिथे गव्हर्नर त्यांच्या डिस्क्रिशनप्रमाणे वागू शकतील. आता इथे मी एकसारखं सांगत असं आलो आहे की हे जे डिस्क्रिशन आहे म्हणजे विवेकबुद्धी जी आहे, स्वतःच्या विवेकाप्रमाणे बुद्धी बुद्धीला योग्य वाटेल तसा निर्णय घेण्याचा हा जो अधिकार आहे हा कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिशन आहे, हे पर्सनल डिस्क्रिशन नाही आहे. आणि मग कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिशन काय आहे ते राज्यघटनेतच लिहिलेलं आहे. उदाहरणार्थ एखाद्या केंद्रशासित प्रदेशाचा तो गव्हर्नर मुख्य असेल शेजारच्या, तर त्याचा कारभार करताना त्याला या मुख्यमंत्र्यांचं सल्ला घ्यावा लागत नाही. किंवा तीनशे छप्पन कलमाखाली जर का राष्ट्रपती राजवटीची शिफारस करायची असेल तर ती मुख्यमंत्र्यांना विचारावं लागत नाही, कारण ती त्यांच्याच विरुद्ध केलेली असते. स्पेशल रिस्पॉन्सिबिलिटीज आपल्या राज्यघटनेमध्ये तीनशे सत्तर ते तीनशे सत्या तीनशे तीनशे एकाहत्तर ते तीनशे एकाहत्तर जे अकरा कलम आहेत ज्याच्यात स्पेशल रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या आहेत. महाराष्ट्र गुजरातमध्ये सुद्धा ते आहेत. आणि याच्या बाहेर या या बाबतीमध्ये राज्यपाल हे चर्चा करू शकतात मुख्यमंत्र्यांशी, पण मुख्यमंत्र्यांचा सल्ला त्यांच्यावर बंधनकारक असू शकत नाही. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी काही माहिती मागितली तर राज राज्यपालांनी माहिती मागितली मुख्यमंत्र्यांकडे तर ती द्यावी लागते.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.